नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग अंतर्गत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात त्याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, इथं प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे, तालुका जिल्हा धुळे या प्रकल्पाची इथं कोणकोणत्या योजना त्या प्रकल्पामध्ये राबवल्या जात आहेत सध्या त्या योजनाची यादी इथं दिलेली आहे. तर त्या योजना आणि त्या योजना कोणकोणत्या आहेत आणि त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, इथं आपण ही पी डी एफ ओपन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे, जर तुमचा प्रकल्प दुसरा असेल तर इथं तुम्हाला धुळेच्या ठिकाणी यावल, तळोदा, नंदुरबार, धारावी, जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभाग अंतर्गत जेवढे प्रकल्प येतात त्या सगळ्या प्रकल्पामध्ये ही यो योजना चालू झालेली आहे. त्या योजना तुम्ही ऑनलाईन करू अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, इथं आपण बघूया योजना निहाय आवश्यक कागदपत्रे आणि इकडं योजनेचं नाव आणि शेरा, म्हणजे शहरामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते इथं दिलेले आहेत. तर आपण इथं पहिली योजना बघूयात. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून मोटर मेकॅनिक प्रशिक्षण प्रमाणपत्र धारकांना गॅरेज व्यवसाय सुरू करण्यासाठी पंच्याऐंशी टक्के अर्थसहाय्य करणे. जर तुमचं मोटर मेकॅनिकल हा डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला इथं पंच्याऐंशी टक्के अनुदान हे दिलं जाणार आहे दिले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली शहरामध्ये कोणकोणते ही या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात इथं दिलेलं आहे. तर इथं रेशन कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर अर्जदाराचे नजीकच्या काळातील दोन फोटो, त्याच्यानंतर तहसीलदार उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर ग्रामसभेचा ठराव, म्हणजे आपल्या गावाचा ग्रामसभेचा ठराव पाहिजे. त्याच्यानंतर व्यवसाय मशीन चालवण्यासाठी जागा उपलब्ध असल्याचे प्रमाणपत्र किंवा भाड्याने, तुम्हाला तुमची जागा असेल किंवा तुम्ही भाड्याने ती जागा घेणार आहात त्याचं इथं एक प्रूफ म्हणून काहीतरी डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र असल्यास म्हटलेलं आहे. जर तुमच्याकडे दारिद्र्य रेशन कार्ड असेल किंवा नसेल तर तुम्ही इथं काय हरकत नाही. तर त्याच्यानंतर इथं रहिवासी दाखला किंवा रहिवासी स्वयंघोषणापत्र, ते आता याच्या आधी तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला ग्रामसेवक किंवा त तलाठी किंवा आपल्या पोलीस पाटील यांच्याकडनं एक रहिवासी प्रमाणपत्र घ्यावं लागत होतं, पण आता ते बंद करण्यात आलेलं आहे आणि एक स्वयं रहिवासी स्वयंघोषणापत्र असतं, त्याच्यावर फोटो चिपकवायचा असतो आणि तिथं आपली सगळी माहिती भरायची असते. ते स्वयंघोषणापत्र त्याचीसुद्धा इथं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करून ते सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो इथं यापूर्वी शासकीय योजनेचा लाभ घेतला नसल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र. जर तुम्ही याच्या अगोदर काही शासकीय योजना घेतली असेल किंवा घेतली नसेल तर त्यासाठी एक स्वयंघोषणापत्र आपल्याला स्वतः लिहायचं आहे किंवा तुम्ही ग्रामसेवकाकडून ते स्वयंघोषणापत्र किंवा प्रमाणपत्र घेऊ शकता. त्याच्यानंतर नावात बदल असल्यास आवश्यक पुरावा. जर तुमचा जे नाव असेल त्याच्यात बदल झालेला असेल तर त्याचा एक नावात बदल झालेला एक पुरावा म्हणून काहीतरी गॅजेट किंवा एक तुमचं विवाह प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आदिम जमातीचे लाभार्थी किंवा निराधार असल्यास प्रमाणपत्र. जर आदिम जमातीचे लाभार्थी असेल तर त्याचे एक सर्टिफिकेट असतं, ते आपल्याकडं असायला पाहिजे. त्याची आणि निराधार असल्यास त्याचे प्रमाणपत्र हे आपल्या ग्रामसेवकाकडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, याच्यामध्ये तुम्ही एल सी, आधार कार्ड किंवा वोटर I D या प्रकारे तुम्ही इथं वयाचा पुरावा म्हणून एक डॉक्युमेंट्स देऊ शकता. त्याच्यानंतर कोणता व्यवसाय करणार आहेत त्याबाबत दरपत्रक. जर तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे त्याबाबतची इथं एक कोटेशन बनवायचं आहे आणि ते कोटेशन तुम्हाला फॉर्म भरताना ते अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे बँक पासबुकची एक कॉपी तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर लाभार्थी अनुसूचित जमातीचा असल्यास जातीचा दाखला. ठीक आहे, एवढे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणारे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून मोटर मेकॅनिक प्रशिक्षण प्रमाणपत्र धारकांना गॅरेज व्यवसाय सुरू करण्यासाठी पंच्याऐंशी टक्के अर्थसहाय्य करणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे हे एवढे डॉक्युमेंट्स असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना पंच्याऐंशी टक्के व आदिम जमातीच्या लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर विविध व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य करणे, ही इथं दुसरी योजना आहे. त्याच्यानंतर मित्रांनो याचे डॉक्युमेंट्स म्हटले तर Aadhaar card, ration card, photo, उत्पन्न दाखला, ग्रामसभेचा ठराव या प्रकारे इथं तुम्ही डॉक पी डी एफमध्ये डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात ते तुम्ही बघू शकता. ते प्रत्यक्ष जर सांगायला गेलो तर व्हिडिओ हा मोठा होईल, त्यासाठी आपण इथं फक्त कोणकोणत्या योजना आहेत ते तुम्ही इथं बघून घेऊयात. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स म्हटले तर तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून त्या पी डी एफमधील जेवढे डॉक्युमेंट्स दिले ते डॉक्युमेंट्सनुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करू शकता. तर तिसरी योजना म्हटली तर अनुसूचित जमातीच्या मच्छीमार सहकारी संस्था यांना मत्स्य व्यवसाय करण्याकरिता पंच्याऐंशी टक्के अर्थसहाय्य करणे, इथं ही योजना आहे, त्याच्यासाठी ती सुद्धा डॉक्युमेंट्स दिलेले आहे. त्याच्यानंतर चौथी योजना म्हटलं तर अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतीची मशागत व पेरणीकरिता आवश्यक साहित्य खरेदी कामी पंच्याऐंशी टक्के अर्थसहाय्य करणे, ही चौथी योजना आहे. त्याच्या त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते सुद्धा इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवी योजना म्हटली तर अनुसूचित जमातीच्या ग्रामीण भागातील मागासवर्गीय माव्हीएम आत्मा व M S R L M मान्यताप्राप्त बचत गटांना बॉटनिकल गार्डनसाठी शेतमाल प्रक्रिया करिता सोलर पाळवणी संच खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करणे. मान्यताप्राप्त बचत गट किमान तीन वर्षापूर्वीचे असावेत. ही तुम्हाला योजनासाठी योजनेसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते सुद्धा इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर सहावी, अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना विद्यार्थ्यांना आयुष्यमान कार्ड तयार करून देण्याकरिता अर्थसहाय्य करणे. यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याचे इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर सातवी योजना आहेत अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना जात प्रमाणपत्र तयार करून देण्याकरिता अर्थसहाय्य करणे. त्याच्यानंतर मित्रांनो आठवी योजना अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना विद्यार्थ्यांना आधार कार्ड तयार करून देणे करिता अर्थसहाय्य करणे. त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात ते इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना शिधापत्रिका तयार करून देणेकरिता अर्थसहाय्य करणे. त्याच्यानंतर दहावी योजना आहे ती आपत्कालीन परिस्थितीत अर्थसहाय्य करणे. इमर्जन्सी कंडिशन येऊन जाते त्या त्या स्थितीमध्ये काय अर्थसहाय्य करायचे असेल ते त्यासाठी तुम्हाला इथं एक फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं दहा योजना दिलेल्या आहेत. या दहा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा जेणेकरून ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.